सगळ्यात आधी वत्सगुल्म जलतारा स्पर्धा दोन हजार पंचवीस वाशिम याचं आयोजन केल्याबद्दल संपूर्ण जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी आणि संपूर्ण टीम यांचं मी मनापासून अभिनंदन करते. नमस्कार, मी शिल्पा केळकर. मी ऍक्टर आहे. सध्या स्टार प्रवाहावरील साधी माणसं या मालिकेच्या माध्यमातून मी घरोघरी पोहोचत आहेच, पण मला वत्सगुल्म जलतारा स्पर्धेच्या कार्यात अगदी छोटासा का होईना पण खारीचा वाटा मिळालाय आणि ही संधी मला दिली आहे संतोष वाळके सर आणि अलका मॅम यांनी. निसर्ग आपल्याला खूप भरभरून देत असतो, पण ते कशा पद्धतीने आपण घ्यायचं असतं ते आपलं आपल्यावरच अवलंबून असतं. पाणी ही खूप बेसिक गोष्ट आहे, मूलभूत गरज आहे आणि तीच प्रत्येकाला मिळायला हवी. आणि प्रत्येक म्हणजे दुष्काळी भाग असू दे आणि अख्खा वा- वाशिम जिल्हा, सगळीकडेच अगदी हरित क्रांती व्हावी ही माझी अगदी कळकळीची विनंती आहे आणि प्रत्येकाने यात सहभागी व्हावं. धन्यवाद.